वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी हा दावा केलाय. कासलेंच्या या दाव्यानं मोठी खळबळ उडाली आहे. बोगस एन्काउंटरसाठी 50 कोटींची ऑफर होती. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा दावा केलाय. बोगस एन्काउंटरसाठी 5 कोटी, 10 कोटी आणि 50 कोटींची ऑफर दिली जाते असं देखील रणजित कासले यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय. त्यामुळे हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणजे एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर.
त्यामुळे वाल्मिक कराडबाबत आता या नव्या दावानं सध्या सगळीकडे खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी सीआयडीच्या अहवालातून वाल्मिक कराड हाच या संपूर्ण हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचा सिद्ध झाला होता आणि त्यानंतर वाल्मिक कराड हा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आला होता. आता या संदर्भात वाल्मिक कराड एन्काउंटर करण्याचं मला ऑफर होती असा नवा दावा आता बीडचे माजी पोलीस ऑफिसर रणजित कासले यांनी केल्यामुळे आता पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणाला एक नवं वळण आल्याचं, नवा अँगल आल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असं मोठा दावा रणजित कासले यांनी केलेला आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती, निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी हा दावा केलेला आहे. कासलेंच्या दाव्यानं या संपूर्ण प्रकरणाला आता नवं वळण मिळालंय. बोगस एन्काउंटरसाठी 50 कोटींची ऑफर होती. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा दावा केलाय. बोगस एन्काउंटरसाठी 5 कोटी, 10 कोटी आणि 50 कोटींची ऑफर दिली जाते असं देखील रणजित कासले यांनी या केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया जोडल्या गेल्यात. अंजलीताई, मोठा दावा रणजित कासले यांनी केलेला आहे की वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची त्यांना ऑफर देण्यात आली होती. कितपत तथ्य वाटतं तुम्हाला या सगळ्यात?
<laughs> नाही, मी पहिल्या दिवशीपासून या माणसाला ऑब्झर्व करते. पहिले तर त्याचे जे व्हिडिओज होते तो अतिशय मद्यधुंद अवस्थेत असा होता. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी दुसरा व्हिडिओ करून पाठवला की नाही, तो व्हिडिओ जरी मी दारू पिऊन असलो तरी मी जे म्हणालो ते खरंय, अमुक तमुक जे ते बोलताना त्याला ऐकलं. मला असं वाटतं हा माणूस उगाचच खळबळ करण्यासाठी हा प्रयत्न करतोय आणि हा वायफळ प्रयत्न, याच्यात काहीच शंका नाही. हा म्हणजे त्याच्या बोलण्यात खरंच काही तथ्य नाही असं मला वाटतंय आणि उगाचच खळबळ करावी, कुठेतरी काहीतरी बोलत राहावं म्हणून तो करतोय. एखाद्या माणसाला जर खरं अशी ऑफर होती आणि कराडला मारण्याची, जीवे मारण्याची जर ऑफर होती तर त्यांनी हे केव्हाच बोलला असता. एकतर सायबर हा अधिकारी कुठल्या डिपार्टमेंटचा होता? सायबरचा. सायबरच्या अधिकाऱ्यांना कुठलेही एन्काउंटरचे कधीही अधिकार नसतात. आणि I don't know, म्हणजे मला हा अतिशय विक्षिप्त असा माणूस वाटतो आणि त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये असं मला वाटतं.
निश्चित निश्चित. धन्यवाद अंजलीताई, आपण जय महाराष्ट्राला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे वाल्मिक कराड संदर्भात रणजित कासलेंच्या दाव्यात काही तथ्य नसल्याची प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली आहे.